हाय हॅलो, कसे आहात सर्वजण? सगळ्यांना जया एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप मोठा असा उत्सव साजरा केल्यागत पंढरपूरमध्ये भरपूर अशी गर्दी राहते. विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये बरेचसेच भाविक आज दर्शनासाठी जातात. आज आम्ही एकादश सगळेच करतो. मंदिरामध्ये मी आणि कृष्णा गेलो होतो. इथं कृष्णाचं मंदिर आहे. इकडे काही विठ्ठल रुक्माईचं काही मंदिर वगैरे नाही आहे. म्हणलं कृष्णाच्या मंदिरात तर जाऊन यावं. पण आज काय झालं, अगोदर मंदिरामध्ये जाऊन येऊन नंतर देवपूजा करायला घेतली, कारण प्रांजूला एक्झाम होती म्हणल्यानंतर तिला 8:30पर्यंत सोडायचं होतं. मग जाता जाता आम्हाला मंदिरामध्ये सोडून ते दोघे गेले. मग आल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. मंदिरातून दर्शन वगैरे घेऊन आलो कृष्णान दोघंच. आणि नंतर मग पंचामृत बनवून घेतलं. तूप, साखर, दही, दूध, केळ आणि मग हां पाचच वस्तू होत्या. मध काही नव्हता, संपला होता. आणि आरती फक्त आज घासून घेतली, बाकीचं घासायला वेळ लेट झालं होतं म्हणल्यानंतर बाकीचं मग देव वगैरे घासून घेतले नाहीत, फक्त धुवून म्हणलं अभिषेक घालून घ्यावं पंचामृताचा. मग अगोदर आरती पुसून घेतली आणि आरती लावून घेतली. शुभम करीतो कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते असा मंत्र म्हणत आधी आरती लावली. आणि नंतर मग कलशातलं पाणी एक दोन दिवसातून असं बदलते. त्याच्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू, एक सुपारी, एक रुपया, अक्षदा, फूल असं ठेवून खाऊची पानं घालते. सॉरी, आंब्याची पानं घालते. खाऊची भेटली तर खाऊची घालते, नाहीतर मग आंब्याची आहेतच इथं शेजारी, त्याच्यामुळे मग आंब्याची घालते. आणि मग नंतर सगळ्याच देवांना अगोदर पाणी, नंतर पंचामृत आणि नंतर पाणी असा अभिषेक घालून घेतला. अभिषेक घालून स्वच्छ पुसून एक एक मूर्ती ताटात घेऊन हे करते, अभिषेक घालते. जास्त काही हे नाहीत, देव सगळे गावी आहेत. सिद्धनाथाचा एक घोडा आणि स्वामी समर्थांची मूर्ती, शंकराची पिंड आणि श्रीकृष्ण आणि गणपती बाप्पा म्हणून सुपारीच मांडलेली आहे. मग सगळ्या देवांना असा अभिषेक घालून घेतला. फोटो आहे ते फक्त असं पुसून घेते.
येताना मंदिरामध्ये बेलाचं झाड आहे, मग तिथून बेलपत्र आणले होते. मग शंकरांना बेलपत्र वाहून घेतले. नंतर तुळस श्रीकृष्णांना, गणपती बाप्पांना आणि स्वामी समर्थांना तुळस पण अर्पण केली. नंतर हराळी, गणपती बाप्पांना हराळी पण वाहून घेतली. देवपूजा करून झाली. आणि देवपूजा करून मग आज 8:30 तिला नाश्ता करूनच घालवलं होतं. नाश्त्याला पोळा बनवला होता, त्याचं काही शूट केलं नव्हतं कारण घाई होती म्हणल्यानंतर ते काही शूट घेतलं नाही. प्रांजू आणि प्रांजूचे पप्पा दोघं पण नाश्ता खाऊन गेले. आणि नंतर मग मी देवपूजा वगैरे आवरून घेतलं, पुसून काढलं. नंतर घर अगोदर कपडे धुवून नंतर पुसाय घेतलं, कारण देवपूजा केली गेल्यानंतर पुसलं नाही. देवपूजाचे जागचंच तेवढं पुसून देवपूजा केली. आणि नंतर मी पण थोडंसं ते खाऊन घेतलं पोळा. कपडे बाथरूम आवरून झाली की नंतर मग पुसून काढून भांडी धुवून घ्यायची होती. सकाळीच पुसायचं होतं पण ते पोळा बनवेपर्यंत वेळ झाला. मग म्हटलं उशीर व्हायला नको म्हटल्यानंतर नाही पुसलं, देवा बसलंच पुसून देवपूजा केली आणि बाकी मग नंतर पुसून घेतलं. सकाळी कसं उठल्या उठल्या अगोदर पुसलं की फ्रेश वाटतं मग, पण वेळ नसेल त्यावेळी मग असं जसा वेळ हे होईल त्यानुसार घेते. आणि मॉपनंच पुसते, रोजच्या रोज पुसते, त्यामुळं मॉपनं थोडंसं पटकन होतं. कधी तर मग असं कपड्यानं पुसते, कारण साईडचं कोपरं वगैरे मॉपनं निघत नाहीत पुसून व्यवस्थित साईडनं. आणि नंतर मग भांडी पण धुवून घेतली, कारण म्हणजे ते नाश्त्याला केलं तर त्याची भांडी होती, ते भांडी धुवून घेतली. नंतर आता दुपारी रताळ म्हटलं हे करावं, मुलांचा उपवास असलं की कसं होतं त्यांना भूक एवढी काही कंट्रोल होत नाही आपल्यासारखं कसं. आणि कृष्णाला तर सारखी 2-2 तासाला भूक लागलेलीच असते. त्याचं सकाळी एकदा खाल्ला तिनं, त्यानं 8 वाजता प्रांजूसोबत थोडासा पोळा, नंतर देवाला जाऊन आल्यानंतर पण थोडासा खाल्ला माझ्यासोबत. आणि परत भूक लागली होती म्हणल्यानंतर मग शेंगदाण्याचा लाडू खाल्ला. असं थोडं थोडंसंच खातो, पण सारखं असं थोडं थोडं पाहिजे असतं त्याला.
मग मी म्हणलं रताळ पण भेटली होती मला, शाबूनं पित्त होतं लई म्हणल्यानंतर मग मी शाबू खात नाही शक्यतो, रताळ भेटलं तर रताळच हे करते. पण तिने दुपारी येणार होतं म्हणले होते, म्हणलं मला खिचडीकडे त्यांना रताळ नाही आवडत जास्त, थोडंफार खातात. म्हणलं संध्याकाळी थोडंसं खातो मी, आता खिचडी बनव. मग नंतर खिचडी भिजत घातली होती. मग बटाटं कुकरमध्ये शिजवून घेतला. भांडी धुईपर्यंत तोपर्यंत बटाटा शिजवून झाला होता. आणि मग खिचडी बनवायला घेतली. 1:30 वाजेपर्यंत इथे येतो म्हणले होते, म्हणल्यानंतर प्रांजूला 1 वाजता परीक्षा संपणार होती. खिचडी कसं गरम गरमच खायला बरी वाटते. आणि मग नंतर मग भांडी त्यावरून झालं की लगेच खिचडी पण बनवायला घेतली. बटाटा थोडा जास्त घालते कारण मुलांना बटाटा जास्त आवडतो. ते कृष्णा तर सगळ्यांच्या प्लेटमधला बटाटाच फक्त खातो खिचडीपेक्षा. मग थोडंसं जास्त घेतला होता आणि शिजवून घेतला, म्हणलं भाजायला जास्तच वेळ जाईल, कारण 1 वाजले माझे सगळे काम आवरून होईपर्यंत. मला मिरच्या भाजून घेतल्या आणि साईडला काढल्या, कारण मिरच्या थोड्याशा तिखट होत्या. परत खिचडी जर जास्तच तिखट झाली तर मग मुलांना खायला येणार नाही, त्याच्यामुळं मग सर्व मिरच्या साईडला काढून ठेवल्या आणि मिरची भाजलेल्या तेलातच खिचडी बनवली. तरी पण खिचडीला बऱ्यापैकी तिखटपणा होता. कधी कधी अशा मिरच्या भेटतात अगदीच तिखट अशा असतात. खिचडी जास्त वेळ हे झालं नव्हतं, 1-2 तास तरी भिजायला भेटलं होतं. थोडंसं पाणी जास्त ठेवलं होतं, कारण अशी अगदी सुट्टी झालेली मुलांना आवडत नाही, पूर्ण मोकळी झालेली, त्यामुळे मग थोडंसं पाणी होतं त्याच्यामध्ये. आणि मग खिचडी आणि दही असं दुपारी हे दिलं. प्रांजूला खिचडीसोबत दही आवडतं जास्तच. आणि ते येताना मग उसाचा रस घेऊन आले होते. खिचडी खाऊन झाली की मग रस घेतला सगळ्यांनीच. दुपारच्या वेळेत कधी असं आलं की मग रस घेऊन येतात आणि छान फ्रेश असा म्हणजे चांगला असतो रस, असा ऊस चांगल्या क्वालिटीचाच असतो त्यांचा. कृष्णा लगेचच त्याला आवडतो रस भरपूर, त्यानं पिऊन पण घेतला. चला तर मग सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओ आवडला असेल.